सर्व लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आहे ते सर्व महिलांना आता तीन ते चार दिवसाच्या आत मिळणार आहे. मात्र कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार हे जाणून घ्या. ज्या महिलांची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे किंवा ज्या महिलांची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कंप्लीट झालेली नाही आहे त्या दोन्ही महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो आहे हा हप्ता मिळणार आहे. कारण तुमची जे लाडकी बहीण योजनेची ई के वाय सीची तारीख आहे हे एकतीस डिसेंबर दिली आहे. एकतीस डिसेंबरच्या आत ज्या महिलांनी आपली लाडकी बहीण योजनेची के वाय सी कंप्लीट केली त्या महिलांना मात्र जानेवारीचा हप्ता मिळणार आहे आणि तुमचा जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे हा सर्व महिलांना मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच लाडकी बहीण योजना असो किंवा कुठलीही सरकारी योजना असो याची सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.